आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील सिडको परिसरातील छत्रपती संभाजी स्टेडियम जवळ असलेल्या एका पानटपरीत आलेल्या ग्राहकाने सिगरेट मागितल्यानंतर एक रुपयाच्या फरकामुळे झालेल्या वादात टपरी चालकाने ग्राहकास मारहाण केली. यानंतर उपचारादरम्यान या ग्राहकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलिसांनी टपरी चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. विशाल भालेराव मृत्यू झालेल्या ग्राहकाचे नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की दुपारी दोन एप्रिल रोजी दीड वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी स्टेडियम जवळ असलेल्या एका पान दुकानामध्ये मयत विशाल भालेराव, वय वर्ष पन्नास, पाथर्डी फाटा हे सिगरेट घेण्यासाठी गेले असता टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे, वय एकोणसाठ, शिवपुरी चौक याने सिगरेटचे अकरा रुपये मागितले, परंतु मयत विशाल भालेराव यांनी ही सिगरेट दहा रुपयाला मिळते, तुम्ही अकरा रुपयाला का विकता, असा जाब विचारल्याने त्यांच्या दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. यात त्यांच्या झालेल्या वादात टपरी चालक संशयित बापू सोनवणे याने वि- विशाल भालेराव यांच्या डोक्यात लाकडी दांड्याने मारहाण केली. यात जखमी झालेले विशाल भालेराव ज्या ठिकाणी काम करत होते त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या मालकांच्या लक्षात आले की डोक्यातून रक्तस्राव होत आहे. त्यांना खासगी रुग्णालयात नेऊन त्यांच्यावर उपचार केले. त्यानंतर भालेराव घरी गेल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास त्यांची तब्येत बिघडली. त्यांना उपच उपचारासाठी पुन्हा खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र त्यांची प्राथमिक तपासणी करून त्यांना जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितले. शासकीय रुग्णालयात त्याच उपचारासाठी नेल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत्यू घोषित केले. याबाबत अंबड पोलिसांनी प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदनाचा अहवाल मिळाल्यानंतर याबाबत सविस्तर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या वतीने देण्यात आली. अंबड पोलिसांनी टपरी चालकास चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.